संभाजी भाऊ, आपण आपल्या शेतामध्ये तूर बघायला आलेलो आहे.
नमस्कार. हा.
मी जे तुम्हाला तुया सुरीचं तुरीचं सुयांश सतरा ही तुरीचं वाण दिलं, बियाणं दिलं होतं, तुम्ही ते लावलं आणि तुमच्या शेतामध्ये मी पाहासाठी आलो आहे.
हा. हा.
हे तुमची शेती कोरडू आहे.
हो.
आणि तुमचं काय मत आहे ह्या तुरीविषयी, सुयांश सतरा तुरीविषयी?
मी हे sudhir ghoderao Erangaon इथून हे तूर आणि बियाणं आणलेलं आहे.
तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मी संभाजी महादेव वानखेडे, गाव उनखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
हां. हां. हां.
हे सुयांश सतराचं नावाचं बी आहे.
हां.
ते या बियाचं असं आहे की या शेतामध्ये कधी अशी तूर नव्हती आणि हे तूर अशी आहे की यावर्षी एक नंबरची तूर आहे.
हां.
हिला येत नाही मर रोग, हिच्यावर फवा काही दवाचं काही फवा याचा काही असर पडला नाही आहे. आणि हिच्या तोरम्या हात हात आहेत विशेष म्हणजे.
हां. हां.
आणि या शेतात आसू आजूबाजूच्या कोण्याही शेतात अशी तूर नाही आहे.
हां.
जरी या शेताची मला आत्ता तर असं वाटते तूर पाहून एकरी मला कोरडवाहूचा आठ ते नऊचा ॲव्हरेज मिळेल.
हां. हां.
कारण या तुरीचे जोड असे आजूबाजू नसूनही आणि व्यवस्थित आहे. आणि पूर्ण तुम्ही शेत बघता, शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं असं नाही.
हां.
आणि हे सर्वात हलक्यात हलकी जमीन आहे.
हां.
जमीन असल्याकारणाने ह्या जमीनले आजूबाजूच्या विशेष लोक सर्व बघतात काही तूर कुठची आहे. तुम्ही सांगितलं सुधीर भाऊ घोडेराव एरंडगाव इथून आणलेली आहे.
हां.
तर त्यानिमित्ताने हे तूर आम्हाला एक नंबर पडली. आणि याले फवारे फक्त दोनच दिलेले आहे, खत दिलेलं नाही आहे.
हां. नाही. हां. याच्यापूर्वी तुम्हाला किती एक एकरी होतं त्या शेतामध्ये तूर?
याच्या पुढे मला या शेतामध्ये एकरी एकच क्विंटल होत होतं.
हो का?
हां, पण यावर्षी मला त्याच्या किती पटनं जास्त झालेलं आहे, होत होणार.
होईल. तुमचा अंदाज किती व्हायला पाहिजे?
तरी मला या दोन एकरामध्ये कमसे कम वीस क्विंटलपर्यंत व्हायला पाहिजे अंदाज आहे.
असा तुमचा अंदाज आहे. आणि तूर चांगली आहे ना?
तूर एक नंबर आहे, कारण मी घेतलं शेत तेव्हापासून आजपर्यंत अशी तूर बघितली नाही.
हो. शेती शंभर टक्के कोरडूच आहे तुमचं हे.
शंभर टक्के कोरडवाहू तुम्ही बघू शकता.
हो.
आणि हलक्यात हलकी जमीन आहे.
हा, हलकं कारण पूर्ण आहे.
हा.
आणि इकडचा जो भाग आहे तो पण हलका जमीन आहे.
हा हा इकडली भाग आहे एकदम हलकीच हलकी जमीन असते.
तर काय सांग सांगू शकता शेतकऱ्यासाठी या तुरीविषयी?
शेतकऱ्याला हे तुरीचं वरदान आहे.
हां.
माझं हे म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्यानं तुरीचे उत्पन्न जरूर घ्यावं.
माझा जो म्हणणं आहे, दावा आहे ह्या तुरीला जोडणे हे काय त्या तथ्य काय बोलण्यात नाही.
हे सत्य आहे. तुम्ही जे सांगता या जुळी तोड नाही जोड नाही, पण एक नंबर काम आहे.
मी प्रत्यक्ष तुमच्या शेतामध्ये प्रत्यक्ष भेटण्यासाठी आलेलो आहे.
हो.
आणि आणि तुमची मी मनोगत व्यक्त करत आहे आणि हे यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश आहे.
हा.
धन्यवाद संभाजी भाऊ.
नमस्कार नमस्कार.
मी आणखी यांचे शेत पूर्ण दाखवू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, बघू शकता पूर्ण शेत
पूर्णपणे कोरडो, किती दोन वळीला अंतर किती ठेवलं आहे तुम्ही?
पूर्णपणे कोरडवाहू आहे. आणि शेती बघा.
साडेआठ असेल ट्रॅक्टर.
हा सा- हा सहा फुटाचं अंतर आहे.
हा नाही नाही ट्रॅक्टरनं गेलं ना, ट्रॅक्टरनं आ- आठ फूट आहे मग.
ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. हो, आठ फुटाचं हे आहे.
हो, ट्रॅक्टर आठ फूट, मोठा ट्रॅक्टर होता ना, आठ फुटाचं अंतर.
हा. हो, मोठ्या ट्रॅक्टरचं आठ फुटाचं आहे ते. हा.
आणि अशा प्रकारची ही तूर जमा, शेंगा शेंगा दाखवा जमा करून अशा अशा जमा करायचं.
तूर आहे पाहून घे. हे बघा, हे बघा शेंगा कशा पहा, मोठ्या मोठ्या आणि तोरा मेले मोठ्या मोठ्या अशा शेंगा भरल्या असे बघा, एक नंबर आहे.
हां हां, खूप शेंगा आहे.
तुरीला जोड नाही बघा, पाहून घ्या.
हे पण हे पण हलक्या जागेत जागा कमी पडली.
आणि उंच एवढी आहे का?
शेत खूप हलकं आहे, पण शेत खूप हलकं आहे.
हा, आणि तुरी अशी वाढली, एक नंबर वाढली आणि इथं फळझाडे जास्त आहेत.
हां, ब्रँचेस काढल्या, खूप ब्रँचेस काढलेले आहे.
हो, हे बघून घ्या तुम्ही आता.
धन्यवाद भाऊ, तुमचं मनोगत व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. पाठीमागची कास्तकार.